गर्व नाही पण घराचे संस्कार आहे, गर्व नाही पण घराचे संस्कार आहे, धमकी नाही पण धमक आहे, पैसा नाही पण मनाची श्रीमंती आहे. म्हणून तर मी गर्वाने म्हणेल की मी शिवप्रेमी आहे, मी शिवप्रेमी आहे. खरं तर ज्या राजानं सत्तेत उतरून आपली प्रजा स्थापन केली, आपले सुवर्ण छत उभे केले, अशा राजा शिवछत्रपतीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. उन्होंने नस देखी हमारी तो बीमार लिख दिया, उन्होंने नस देखी हमारी तो बीमार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रह गए उस वैद्य के हम, कर्जदार रह गए उस वैद्य के हम, जिन्होंने हमारी दवा में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया, छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 साली एक रत्नाचा जन्म झाला. ते रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 1630 साली जन्मेला माझा राजा पुढे जाऊन 1680 ला एक जग सोडून निघून जातो. अरे 1680 ते सोळा अरे सोळाशे अरे 1630 ते 1680 माझा राजा जगला किती वर्ष? फक्त 50 वर्ष. पण याच 50 वर्षात असा काही जगला की पुढची 50,000 लक्ष वर्ष उद्या महाराष्ट्राच्या पदरात घालून गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरली आणि माणसं जपली, परंतु आपण माणसे वापरतो आणि वस्तू जपतो. आज वाटतं भल्या पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, माझ्या राजांना साथ घालावी, आक मारावी, विचारावं राजा कशी पकडली बलाढ्य झाला तलवार, विचारावं राजा कशी पकडली ती बलाढ्य झाला तलवार. राजा तुमच्या मावळ्यांच्या हातामध्ये चहाचा ट्रे पण लका लका हलतोय. राजा राजा तुम्ही राज्य वेडे स्वराज्य वेडे भानवलेले होतात, परंतु तुमचा हा मावळा दोन दोन गर्लफ्रेंड घेऊन येतोय आणि पाण्याची तहान बघा कशी बिअरवर भागवतोय, कशी बिअरवर भागवतोय. राजा कशी सांभाळली प्रजा जिजाऊची आन, राजा कशी सांभाळली प्रजा जिजाऊची आन. आम्ही म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा बनतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण. ही परिस्थिती महाराष्ट्रात झाली. राजा राजा तुमच्या आई बहिणींची आबरू लुटली, त्या पाटलांचे हातपाय कलम करून चौरंग केला त्याचा. पण राजा आज आमच्या आई बहिणीच्या संरक्षणाची आज आम्ही गरज करत आहोत. राजा राजा आम्हाला हेच कळत नाही, महाराष्ट्र बदलला की महाराष्ट्रातली माणसं कसा होता हा महाराष्ट्र. वासुदेवाच्या भूपाईने, साधू संतांच्या अभंगाने भरून गेलेला होता हा महाराष्ट्र. जिथे आम्हाला अभंग ऐकायला मिळतात तिथे आम्हाला गाणे ऐकायला मिळत आहेत. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, तुझ्यामुळं झाला राणी काय नशिबाचा वडापाव. ही परिस्थिती महाराष्ट्रात झाली राजा, ही परिस्थिती महाराष्ट्रात झाली राजा. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे नामदेव महाराज पाहायला भेटले नाही, पण तू मेरी ना हो सकती तो किसी की ना हो सकती असे म्हणणारे योग मात्र पाहायला मिळत आहेत. सह्याद्रीच्या छातीत तर महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत तर महाराष्ट्राच्या मातीत आणि विजयाच्या मातीत मी छाती फुगून सांगते की मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. पण याच मराठी माणसाचा ताटपणा, याच मराठी माणसाचा अभिमान, याच मराठी माणसाची जगण्याची उमेद ज्या राजानं केली नाव राजा शिवाजी, तया नाव राजा शिवाजी, तया नाव राजा शिवाजी. अरे मराठा पण म्हणायचं तरी कुणाला? झुकणार पण हटणार नाही, झुकणार. अरे मराठा म्हणायचं तरी कुणाला? मरल पण हटणार नाही, हाच खरा मराठा. शेवटी घोषणा जोरात झाली पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
पुढची स्पर्धक आहे कुमारी सृष्टी संदीप वाहुळ.
हा, नाही बरोबर, तयारी करताना तसंच. चला पुढचं पुढचं पुकार.
पुढचे मुक्ता ज्ञानेश्वर कुकलारे.
लगेच लगेच.
मुक्ता ज्ञानेश्वर कुकलारे आहे का?
चला चला, नाही ती नाव हा.
नाही. श्लोक कचरुवाक.
चला पुढं.
आहे का?
नाही घेत नाही ते. हा.
नाही नाही. फैजान अखिल पटेल. फैजान अखिल पटेल.
घ्या पुढं.
नाही. दुसरीचं सोहम पोपट चव्हाण. सोहम पोपट चव्हाण.
बारकी घेत नाही हा.
ज्ञानेश्वरी पांडुरंग आदाने.
अरे बाबा, काय?
ज्ञानेश्वरी पांडुरंग आदाने.
जेवायली का काय तिथं?